चला तर मंडळी, आज करूयात एक मस्त आणि जबरदस्त अशी ट्रिक वापरून अगदी महिनाभर टिकणाऱ्या मस्त अशा खमंग खुसखुशीत तिखट पुऱ्या. या पद्धतीने जर का तुम्ही तिखट पुऱ्या बनवल्या तर तुमचा बराचसा वेळ वाचणार आहे आणि अवघ्या 2 मिनिटाच्या आत तुमच्या या तिखट पुऱ्या बनवून तयार होतील. त्यामुळे अगदी सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेला तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी, लहान मुलांच्या टिफिनसाठी या पुऱ्या बनवू शकता. 7 ते 8 दिवसाच्या प्रवासासाठी सुद्धा या पुऱ्या तुम्ही नेऊ शकता. त्याचबरोबर सध्या आषाढ महिना सुद्धा सुरू होत आहे, त्यामुळे आखाड तळण्याकरता सुद्धा तुम्ही या पुऱ्या अगदी झटपट बनवून तयार करू शकता. पुऱ्या तुम्ही इथे बघा, अगदी मस्त टम्म फुगलेल्या आहेत, छान कुरकुरीत झालेल्या आहेत, खुसखुशीत झाल्यात, अजिबात तेलकट सुद्धा झालेल्या नाहीयेत. आणि या पुऱ्या वरून छान टम्म फुगल्यात, आतून मस्त पोकळ अशा झालेल्या आहेत. तर अशी ही खास आणि थोडीशी वेगळी पद्धत वापरून अवघ्या 2 मिनिटाच्या आत बलूनसारख्या टम्म फुगणाऱ्या गरमागरम पुऱ्या झटपट कशा बनवायच्या ते बघूयात. तर तिखट पुरी बनवण्यासाठी इथे आपल्याला सगळ्यात आधी एक हिरव्या मिरचीचं वाटण तयार करायचं आहे. तर त्यासाठी इथे मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्यात, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि पाणी न घालताच याला आपल्याला मिक्सर चालू बंद करत असं जाडसर छान वाटून घ्यायचं आहे. यामध्ये पाण्याचा आपल्याला अजिबात वापर करायचा नाही आणि पाणी न घालताच इथे बघा, हे मी हिरव्या मिरचीचं छान असं जाडसर वाटण तयार करून घेतलेलं आहे. असं ताजं हिरव्या मिरचीचं वाटण पुरीच्या पिठामध्ये घातलं की पुरी खायला अतिशय खमंग लागते, चवदार होते. तर इथे आपलं हे हिरव्या मिरचीचं वाटण तयार करून झालं. त्यानंतर आपण आता पीठ मळायला घेऊ. तर परातीमध्ये सुरुवातीला इथे मी 1 वाटी इतकं गव्हाचं पीठ घेणार आहे. सगळी पीठं घेताना आपल्याला न चाळताच घ्यायचे. पीठं न चाळता घेतल्यामुळे काय होतं, याच्यामध्ये जो कोंडा असतो या कोंड्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असतं आणि जे आपल्या शरीरासाठी खूप जास्त फायदेशीर आहे. त्यामुळे सगळी पीठं आपल्याला न चाळताच घ्यायची आहेत. तर सुरुवातीला 1 वाटी गव्हाचं पीठ मी परातीमध्ये काढून घेतलं. त्याचबरोबर इथे मी घेतलेलं आहे सारख्याच वाटीने 1 वाटी इतकं ज्वारीचं पीठ. आता हे पीठसुद्धा मी न चाळताच घेतलेलं आहे. आता 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी ज्वारीच्या पिठासाठी इथे मी अर्धी वाटी इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे ज्वारीचं पीठ नसेल तर याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा घेतलं तरी चालेल. आता ही सगळी पीठं सुरुवातीला आपण एकमेकांमध्ये चांगली मिसळून घेऊ. आता यानंतर आहे ना, आपल्याला या पिठामध्ये आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो ना, त्याने मोजून 3 चमचे इतकं कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे. तेलाचं मोहन यामध्ये घातलं की म्हणजे आपली पुरी छान खुसखुशीत होते आणि मस्त टम्म फुगते. तेलाचं मोहन पिठामध्ये घालायचं आणि व्यवस्थित याला चांगलं आपल्याला चोळून घ्यायचं आहे. तर हे बघा, पिठाला हे तेलाचं मोहन मी चांगलं असं चोळून घेतलेलं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, यामध्ये आपल्याला आहे ना काही मसाले घालायचे आहेत. तर त्यासाठी इथे मी घेतलेले आहेत 3 चमचे तीळ, त्याचबरोबर एक छोटा पाव चमचा हिंग घेतलेला आहे, एक छोटा पाव चमचा इथे मी हळद घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ घेतलं आहे आणि पुरीला रंग छान यावा याकरता अर्धा चमचा इतकं लाल तिखट घेतलेलं आहे. आता हे सगळे मसाले या पिठामध्ये घालून घेऊ.
त्याचसोबत आपण जे ताजं हिरव्या मिरचीचं वाटण तयार करून घेतलेलं होतं ना, ते यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायची आहे भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. हिरव्या मिरचीचं वाटण आणि बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा जो फ्लेवर आहे ना, तो पुरीमध्ये खूप छान लागतो. त्यामुळे तुमची पुरीसुद्धा खायला अतिशय खमंग लागते, अगदी कचोरीप्रमाणे पुरी चवीला लागते. तर बघा, घेतलेलं सगळं साहित्य पिठामध्ये चांगलं मिक्स करून घेतलं की आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळत असताना आपल्याला यामध्ये एकाच वेळेला खूप जास्त पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि घट्टसर असं छान पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आपण नेहमी पुऱ्या बनवण्यासाठी ज्या पद्धतीने पीठ मळतो ना, अगदी तसंच आपल्याला घट्टसर पीठ मळायचं आहे. पिठाचा गोळा छान घट्टसर असा मळून घेतला की पुरी मस्त टम्म फुगते, अजिबात तेलकट होत नाही आणि बराच वेळ ती तशीच टम्म फुगलेली राहते, मस्त खुसखुशीत लागते, अजिबात मऊसुद्धा पडत नाही. तर हे बघा, पिठाचा छान असा घट्टसर मी गोळा मळून घेतलेला आहे. पीठ मळून झालं की आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि साधारण 5-10 मिनिटासाठी पीठ आपल्याला असंच भिजत ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे वेळ फार कमी असेल तर तुम्ही लगेचच या पिठाच्या पुऱ्या लाटायला घेऊ शकता. 10 मिनिटं मी पीठ भिजू दिलेलं आहे आणि त्यानंतर पीठ अगदी व्यवस्थित भिजले. आता याच्या आपण पुऱ्या लाटायला घेऊ. तर त्यासाठी इथे बघा, मी एक पिठाचा चपातीला आपण ज्याप्रमाणे गोळा घेतो ना, तेवढ्या आकाराचा पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि यापासून आपल्याला एक मोठ्या आकाराची चपाती लाटून घ्यायची. आता हे लाटत असताना पोळपाटाला थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर पोळपाट आणि लाटण्याला मी दोन्हीलाही तेल लावून घेतलं आहे, म्हणजे मग पीठ पोळपाटाला चिकटणार नाही. आता याची आपल्याला मोठ्या आकाराची चपाती लाटून घ्यायची. तर सुरुवातीलाच मी पोळपाट आणि लाटण्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं होतं, जेणेकरून पीठ याला चिकटणार नाही. जर तुम्हाला असं जमत नसेल तर तुम्ही थोडंसं कोरडं पीठसुद्धा लावून चपाती छान अशी लाटून घेऊ शकता. चपाती लाटत असताना आपल्याला खूप जास्त जाडसर किंवा खूप पातळ अशी लाटायची नाही, मध्यम अशी लाटून घ्यायची आहे. तर हे बघा, इथे मी ही चपाती लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला पुऱ्या कट करायच्यात. तर घरातली एखादी वाटी किंवा डब्याचं झाकण घ्यायचं आहे आणि त्याने छान अशा एकसारख्या आपल्याला पुऱ्या कट करून घ्यायच्यात. तर पुऱ्या करताना ही पद्धत मला सोपी वाटते, कारण ह्या पद्धतीने पुऱ्या केल्या की म्हणजे मग 4 ते 5 पुऱ्या एकाच वेळेला पटकन तयार होतात. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एक एक पुरीसुद्धा लाटून इथे घेऊ शकता. तर हे बघा, छान अशा एकसारख्या गोलाकार पुऱ्या मी इथे कट करून घेतलेल्या आहेत. आता हे जास्तीचं जे पीठ आहे ते आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. तर बघा, छान अशा एकसारख्या गोलाकार इथे आपल्या पुऱ्या मस्त बनून तयार झाल्यात. पुऱ्या आपल्याला खूप जास्त जाड किंवा अगदी पातळ अशा करायच्या नाहीयेत, मध्यम जाडीच्या पुऱ्या करायच्या, म्हणजे मग पुऱ्या तेलामध्ये घातल्याबरोबर छान अशा टम्म फुगतात. जाडसर पुरी केली की ती तळल्यानंतर थोड्या वेळाने मऊ पडते आणि जर तुम्ही पुरी पातळ लाटलेली असेल तर तेलामध्ये घातल्यानंतर पुरी कडक होते. त्यामुळे अशा मध्यम जाडीच्या पुऱ्या आपल्याला लाटून घ्यायच्यात.
तर अशा पद्धतीने एका वेळेला आपल्या अशा ह्या 4 ते 5 पुऱ्या बनवून तयार होतात. आता यानंतर शिल्लक राहिलेल्या पिठाच्या सुद्धा आपण अशाच पुऱ्या तयार करून घेणार आहोत. मोठ्या आकाराची चपाती लाटून घ्यायची, त्यानंतर वाटीच्या मदतीने पुऱ्या कट करून घ्यायच्या. तर हे बघा, इथे मी काही पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता या पुऱ्या आपण लगेचच तळून घेणार नाही आहोत. तर पुऱ्या जास्त दिवस टिकाव्यात आणि अगदी मनात येईल तेव्हा अवघ्या 2 मिनिटात मस्त टम्म फुगलेल्या गरमागरम पुऱ्या खाता याव्यात याकरता इथे आपण एक खास ट्रिक वापरलेली आहे. त्यासाठी गॅसवर इडली पात्र ठेवून त्यामध्ये एक ग्लासभर पाणी घालून पाण्याला चांगली उकळी काढून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला इडलीचं जे भांडं आहे ते ठेवायचं आहे आणि या इडली पात्रामध्ये आपल्याला एक एक पुरी ठेवून द्यायची आहे. आता जर तुमच्याकडे इडली पात्र नसेल तर तुम्ही इथे स्टीमरचा वापर करू शकता किंवा अगदी ते सुद्धा नसेल तर तुम्ही एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवून त्यावरती चाळणी ठेवून अशा पद्धतीने पुऱ्या तुम्ही उकडून घेऊ शकता. इडली पात्राच्या प्रत्येक खाण्यामध्ये एक एक करून पुरी आपल्याला ठेवून द्यायची आहे आणि त्यानंतर काय करायचं, यावर आपल्याला झाकण ठेवायचं, गॅस मध्यम करायचा आणि मध्यम गॅसवरती याला आपल्याला एक 3 ते 4 मिनिटासाठी वाफवून घ्यायचं आहे. आता 4 मिनिटानंतर मी यावरचं झाकण काढलेलं आहे. पुऱ्या अगदी व्यवस्थित वाफवल्या गेल्यात. 3 ते 4 मिनिटं फक्त याला मध्यम गॅसवरती आपल्याला वाफवून घ्यायचं आहे, त्यापेक्षा जास्त नाही. आता याला आपल्याला थंड होण्याकरता बाजूला काढून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल या पुऱ्या तर आपण डायरेक्ट सुद्धा तळून खाऊ शकतो, मग याला वाफवून घ्यायची काय गरज आहे? पण आपण जेव्हा पुऱ्या डायरेक्ट तळून घेतो तेव्हा त्या थोड्या वेळासाठी अगदी टम्म फुगलेल्या राहतात, खुसखुशीत लागतात, पण थंड झाल्यानंतर त्या थोड्याशा वातड होतात. पण अशा पद्धतीने पुऱ्या वाफवून घेतल्या की म्हणजे मग त्या पुऱ्या आपल्याला खूप जास्त दिवस हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवता येऊ शकतात आणि मनात येईल तेव्हा केव्हाही गरमागरम पुऱ्या आपल्याला तळून खाता येऊ शकतात. त्याचबरोबर तुम्हाला जर लहान मुलांच्या टिफिनसाठी घाई गडबडीच्या वेळेला पुऱ्या द्यायच्या असतील तर अशा वेळेला सुद्धा तुम्ही ह्या पुऱ्या तळून देऊ शकता. त्याचबरोबर 4 ते 5 दिवसाच्या प्रवासासाठी जर तुम्हाला कुठे बाहेर जायचं असेल तर अशा वेळेला सुद्धा तुम्ही ह्या पुऱ्या सोबत नेऊ शकता आणि कुठेही केव्हाही हव्या त्या वेळेला तुम्ही याला तळून खाऊ शकता. तर या ट्रिकने फक्त तिखट पुऱ्याच नाही तर साध्या गव्हाच्या पिठाच्या सुद्धा पुऱ्या तुम्ही एकदाच बनवून अशा पद्धतीने वाफवून स्टोअर करून ठेवू शकता, ज्यामुळे तुमचा बराचसा वेळ वाचणार आहे. पुऱ्या बनवायचं म्हटलं की पीठ मळा, पुऱ्या लाटा, पुऱ्या तळा यासारख्या गोष्टी आल्याच. मग अशा वेळेला जर का तुम्ही एकदाच पुऱ्या या बनवून ठेवून थंड झाल्या की इडली पात्रामधून काढून घ्यायच्या आणि त्यानंतर हवाबंद डब्यामध्ये अशा पद्धतीने स्टोअर करून ठेवल्या की म्हणजे मग पुऱ्या जास्त दिवस टिकतात आणि ऐन वेळेला जेव्हा कधी तुम्हाला गरमागरम पुऱ्या खायच्या असतील तेव्हा तुम्ही याला तळून खाऊ शकता. आणि त्यामुळेच इथे आपण या पुऱ्या वाफवून घेतलेल्या आहेत. वाफवून थंड करून घेतलेल्या पुऱ्या हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करायच्या आणि मनात येईल तेव्हा केव्हाही या पुऱ्या तळून खायच्या.
आता यातल्या काही पुऱ्या मी तुम्हाला तळूनसुद्धा दाखवते आणि त्यासाठी बघा इथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये पुरी घालायची आणि बघा झाऱ्याने असं पुरीवरती तेल उडवत राहायचं आहे, म्हणजे मग पुरी दोन्ही बाजूने अगदी व्यवस्थित तळली जाते. आणि तुम्ही इथे बघू शकता पुरी मस्त अशी टम्म फुगलेली आहे. छान अशी बदामी रंगावरती खरपूस पुरी आपल्याला चांगली दोन्ही बाजूने व्यवस्थित तळून घ्यायची. तर हे बघा मस्त अशी पुरी टम्म फुगली, खरपूस तळली गेलेली आहे. याला तेलातून आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. आता या पुऱ्या जर का तुम्हाला वाफून स्टोअर करून ठेवायच्या नसतील तर पिठाचा छोटा छोटा गोळा घेऊन एक एक पुरी तुम्ही लाटून घेऊ शकता. तर हे बघा अशा एक एक पुऱ्या तयार करायच्या आणि लगेचच्या लगेच सुद्धा तुम्ही याला तळून घेऊ शकता. तिखट पुऱ्या बनवण्याच्या इथे मी तुम्हाला दोन पद्धती दाखवलेल्या आहेत. जी पद्धत तुम्हाला योग्य आणि सोयीस्कर वाटेल त्यानुसार तुम्ही इथे या पुऱ्या बनवू शकता. दोन्ही पद्धतीने बनवलेल्या पुऱ्या खायला अतिशय खमंग लागतात, चविष्ट लागतात. तर हे बघा इथे मी काही पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही इथे पुऱ्या बघू शकता मस्त टम्म फुगलेल्या आहेत आणि पुरी तुम्ही इथे बघू शकता अजिबात तेलकट झालेली नाहीये. मस्त अशी कुरकुरीत खुसखुशीत तिखट पुरी इथे आपली बनवून तयार झाली आहे. आता एक पुरी मी तुम्हाला तोडून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की पुऱ्या आतून छान पोकळ आणि वरून मस्त कुरकुरीत खुसखुशीत झालेल्या आहेत. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा या तिखट पुऱ्या नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.